माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील राहुल गांधी झोपडपट्टीतील सुफियान अत्तार या तरुणाला इंस्टाग्रामवरील आमच्या ग्रुपमध्ये सहभागी हो म्हणून 18 जणांनी मारहाण केली. या मारहाणीत एकाने सुफियानच्या कपाळावर व हातावर चाकूने वार केले. त्याच्या फिर्यादीवरून 18 जणांविरोधात जेरोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व यामुळे तिघांना पोलिसांनी अटक देखील केली आहे. राहुल गांधी झोपडपट्टीतील समीर रोकडा, जिलानी शेख, सिकंदर शेख, आसिफ शेख, साहिर शेख, दाऊद शेख यांच्यासह अन्य 10 ते 12 जणांनी इंस्टाग्रामवर 04 नावाचा ग्रुप बनविला होता. तर दुसऱ्या काही तरुणांनी 09 हा ग्रुप तयार केला. त्यातील 09 ग्रुपमध्ये सुफियान सदस्य होता. त्यातून आमच्या 04 नावाच्या ग्रुपमध्ये ये म्हणून संशयित आरोपीने मध्यरात्री 1च्या सुमारास सुफियान याला फोनवरून शिवीगाळ केली होती. दुसऱ्या दिवशी सायंकाळी 6:30च्या सुमारास 4 दुचाकीवरून आलेल्या तरुणाने सुफियान व त्याच्या आत्याचा मुलगा मोहम्मद साब जावेद शेख यांना पोटफाडी चौकात अडवले. त्यावेळी संशयित आरोपीने विटाने व लाथाबुक्क्याने त्याला मारहाण केली. त्यातील एकाने सुफियानवर चाकूने वार देखील केले. यामध्ये सुफियान गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर दवाखान्यात सध्या उपचार सुरू आहेत व या प्रकरणी जखमीच्या आत्याचा मुलगा मोहम्मद साब शेख यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.